कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार झाले, त्यानंतर तिची निर्घृण हत्या झाली. त्याच्या निषेधार्थ सीपीआरमधील सुमारे 150 निवासी डॉक्टरांनी निदर्शनं करून संपाचं हत्यार उपसलं. पीडित डॉक्टरला मृत्यूपश्चात तरी न्याय मिळावा आणि सीपीआरमधील महिला डॉक्टरांना पुरेशी सुरक्षा पुरवावी अशी मागणी करण्यात आली. कोलकातामधील आरजी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या सेमिनार रूममध्ये एका निवासी महिला डॉक्टरचा मृतदेह आढळला होता. 9 ऑगस्टला झालेल्या या घटनेतील संबंधित महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. या महिला डॉक्टरवर सामूहिक अत्याचार झाल्याचं पोस्टमार्टममध्ये निष्पन्न झालं. या घटनेमुळे देशभरातील डॉक्टर संतप्त झालेत. निवासी डॉक्टरांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी या मागणीसह निवासी डॉक्टरांच्या सुरक्षेकडे लक्ष वेधण्यासाठी Kolhapur आतील सीपीआरमधील सुमारे 150 निवासी डॉक्टर आज संपावर गेले. या डॉक्टरांनी सोमवारी रात्री कॅन्डल मार्च काढला. आज दुपारी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. पीडित महिला डॉक्टरला मृत्यूनंतर तरी न्याय मिळावा आणि सीपीआरमध्ये काम करणाऱ्या महिला डॉक्टरांना सुरक्षा द्यावी, तसंच प्रत्येक वॉर्डात डॉक्टर रूमची सुविधा असावी अशी मागणी मार्ड संघटनेच्या Kolhapur अध्यक्षा डॉक्टर रोहिणी जाधव यांनी केली आहे.
स्ट्राईक आहे ॲक्च्युली ही सपोर्टसाठी आहे, जे आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकातामध्ये झालेलं आहे त्या मुलीसोबत. ती रेसिडेंट आमची कोलिग होती आणि तिच्यासोबत जे नराधमानी केलं आहे, इतका क्रूर कृत्य केलं आहे, तर आम्हाला हेच पाहिजे की तिला जस्टिस मिळायला पाहिजे, तिला न्याय लवकरात लवकर मिळायला पाहिजे. जो नराधम होता तो आता असं वाटतंय की काही ना काही तिकडे खूप डीप रूटेड आहे जे पण तिकडे चाललेलं आहे. तर ही जे गोष्ट आहे ती CBIला द्यायला पाहिजे, कारण की कुठे ना कुठे काहीतरी त्या आतमधलेच लोकांचं काहीतरी दिसतं आहे आपल्याला, जिथे आपण News बघितलं आहे त्याच्यामध्ये. तर आम्हाला इकडे आमची इतकी मागणी आहे की तिला जस्टिस मिळायला पाहिजे. प्लस आमच्या इकडे पण जर बघितलं तर तुम्ही आता स्वतःहून इकडे बघताय, इकडे सिक्युरिटी नाही आहे कुठे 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 गेटला तुम्हाला एक दिसत असेल, इकडे कुठे सिक्युरिटी नाही आहे.
सीपीआरमध्ये सुरक्षा रक्षकांची कमतरता आहे, त्यामुळे किमान 25 सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करावी अशी मागणी करण्यात आली. निवासी डॉक्टरांच्या संपामुळे आज सीपीआरमधील रुग्णसेवा कोलमडली. या आंदोलनात doctor Mahesh Devkate, doctor Vishakha Jagdale, doctor Jignasa Mankar यांच्यासह निवासी डॉक्टर सहभागी झाले होते. दरम्यान डॉक्टरांच्या संपाला नर्सिंग कर्मचाऱ्यांनीही पाठिंबा दिला.